नमस्कार, अ, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आज आपल्याला पहा वनरक्षक संबंधित booklist पाहायची आहे. आपल्या Telegram चॅनेल चॅनेलवरती बऱ्याच जणांच्या कमेंट्स आल्या, अ, तर त्या संबंधित आज आपण चर्चा करूया. याच्या आधीचा जो काही व्हिडिओ होता त्याला चांगला प्रतिसाद मिळाला, जवळ दहा ते बारा हजार विद्यार्थ्यांनी तो व्हिडिओ पाहिला. आणि त्याच्या आधीचा जो होता आशिष सरांचा, त्याला जवळ सत्तर सत्तर हजार विद्यार्थ्यांनी तो व्हिडिओ पाहिला. आणि याच्यातून तुम्हाला नक्कीच चांगली माहिती मिळाली असेल आणि अशाच प्रकारे माहिती आम्ही तुम्हाला देत जाऊ वेळोवेळी. डेली व्हिडिओ बनवता येणार नाही, पण नक्की जर वाटलं की ही माहिती देणं गरजेचं आहे तर नक्की मी तुम्हाला ती माहिती देत जाईन. तर पहा, या परीक्षेसंबंधित आपण चर्चा करणार आहोत. आता या परीक्षेचा जो काही पॅटर्न असेल तो तुम्हाला माहीतच असेल, काय किती प्रश्न असतात, किती मार्क्स असतात. कारण का सध्या यूट्यूब चॅनलवरती सध्या तेच सुरू आहे वनरक्षक संबंधित, तर त्यातून त्या गोष्टी तुम्हाला माहीत झाल्या असतील. आज आपल्याला फक्त कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे, कुठले घटक महत्त्वाचे, कोणती बुक्स वापरली पाहिजेत, आणि मीच सांगतोय असं काही नाही, बाकीचे सांगतात त्यांचासुद्धा तुम्ही हे करा, म्हणजे तुम्हाला जे योग्य वाटेल त्या गोष्टी तुम्ही करा. आता ही परीक्षा हे करण्यासाठी, सिलेक्शन होण्यासाठी अशी काही पहा मोठमोठी रेफरन्स बुक वापरण्याची काही गरज नाही. प्रत्येक विषयाला मोठमोठी रेफरन्स बुक असतात, जसे की भूगोल जिओग्राफीला जर पाहिलं तर सौदी सरांचं रेफरन्स बुक आहे. तर इतकी मोठी बुक्स वापरण्याची काही गरज नाही, कारण का कुठलीही जर परीक्षा जर पाहिलं आणि त्या परीक्षेच्या जो काही आपला परीक्षेचा पॅटर्न दिलेला असतो त्याच्या खाली प्रश्नांचा स्तर काय असेल हे मेन्शन केलेलं असतं. आता आयोगाचं किंवा आयोगाचं किंवा सरळ सेवा जेवढ्या काही भरती आहेत त्या जर तुम्ही पाहिलं तर त्याच्या खाली मेन्शन केलेलं असतं की काय, की प्रश्नांचा स्तर काय असेल. तर ह्या भरतीतसुद्धा, वनरक्षक भरतीतसुद्धा प्रश्नांचा जो काही स्तर आहे तो मेन्शन केलेला होता. आता प्रश्नांचा स्तर काय होता पहा मेन्शन केलेला, तर दहावी दहावी बेसवर तुम्हाला ते प्रश्न विचारले जातील. आता ही परीक्षा ती चार सेक्शनमध्ये डिवाईड केलेली होती, तुम्हाला माहिती आहे, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी हे चार सेक्शन आहेत. आता मराठी जर पाहिलं तर मराठी एकदम इझी तुम्हाला विचारलं जाईल, जास्त काही अशा अवघड प्रश्न विचारले जाणार नाहीत. तुम्ही आउट ऑफ मार्क मार्क्स याला मिळवू शकताय. एक ते दोन प्रश्न, हार्डली एक ते दोन प्रश्न फक्त अवघड असतील, बाकीचे तुम्हाला हे होतील. आता मराठीमध्ये ग्रामर आणि जी काही व्होकॅब आहे ती तुम्हाला व्यवस्थित करायची आहे. आणि टी सी एसचा जर प्रश्नसंच पाहिला, आता पहिल्यांदा काय करा की टी सी एसचा प्रश्नसंचमधील वनरक्षक भरतीला जे काही मराठीचे प्रश्न विचारलेले आहेत ते बघा आणि त्यावरून तुम्हाला किती सोपे प्रश्न आहेत ते कळतील.
मराठीला काही जास्त मी सा तुम्हाला सांगत नाही, तुम्हाला ते येईलच आणि त्याचं टेन्शन घेण्याची सुद्धा काही गरज नाही. जास्त एफर्ट्स घ्यावे लागतील ते इंग्रजीला घ्यावे लागतील. इंग्रजीला जर तुम्ही स्कोरिंग चांगलं केलं तरच तुमचं सिलेक्शन होईल. आता इंग्रजीमध्ये काय आहे पहा, इंग्रजीमध्ये तुम्हाला ग्रामरचा पार्ट करायचा आहे. ज्या त्याच्यानंतर आता मराठीला मराठीला फक्त सांगतो बुक्स कोणकोणती, मोरा वाळंब्यांचं पण आहे आणि बाळासाहेब शिंदेंचं पण आहे. दोन्हीपैकी कोणतं पण एक चांगलं बुक केलं किंवा इतर मार्केटमध्ये कुठलं जर बुक असेल मराठी व्याकरण संबंधित आता आलेलं चांगलं, तर ते सुद्धा तुम्ही करू शकताय मराठीसाठी. आता इंग्रजीसाठी तुम्हाला काय करायचं आहे, मी सांगितलं की ग्रामर, सेंटेन्स स्ट्रक्चर वगैरे जो काही पार्ट असेल, व्होकॅब चांगले तुम्हाला करायचे आहे. वाटलं तर प्रत्येक सेक्शनवर कुठले कुठले घटक तुम्ही केले पाहिजेत त्याचा एक सेपरेट व्हिडिओ आपण बनवू. या व्हिडिओमध्ये फक्त माहिती पहा कुठली कुठली. तर ग्रामर, सेंटेन्स स्ट्रक्चर आणि इतर जो काही भाग आहे व्होकॅबचा तो तुम्हाला करायचा आहे. आणि मार्केटमध्ये जर पाहिलं तर अवेलेबल बुक इंग्लिशसाठी महेश पाटील सरांचं पण आहे, विशाल सवईंची व्होकॅब आहे किंवा एम जे शेख, बाळासाहेब शिंदेंचं सुद्धा इंग इंग्रजीचं चांगलं बुक आहे. तर त्यामधून तो भाग तुम्ही तुम्ही कव्हर करू शकताय. स्पेसिफिक असं हेच बुक वापरा असं काही मी तुम्हाला सांगत नाही. आता त्याच्यानंतर पहा बौद्धिक चाचणी. आता बौद्धिक चाचणीसाठी आता यामध्ये अंकगणित कमी म्हणजे मॅथ्स कमी विचारतात, जास्त रिजनिंग रिजनिंग जास्त असतं, रिजनिंग जास्त विचारतात. आता तुम्हाला रिजनिंगचा अभ्या स्टडी कसा करायचा आहे, टी सी एसचा मागचा प्रश्नसंच तुम्ही घ्यायचा आहे प्रिव्हियस झालेला, आत्ताचा म्हणजे आता जेवढ्या काही भरती झालेली असतील, सरळ सेवा भरती, वनरक्षक भरती, आणि त्यामध्ये जे काही रिजनिंगचे प्रश्न आलेले आहेत ते तुम्हाला त्यामधून कव्हर करायचे आहेत. आणि त्यामधून तुम्हाला ते घटक समजून येतील की रिजनिंगमध्ये कुठले कुठले घटक विचारतात आणि त्या घटकाचा तुम्ही अभ्यास करा. मार्केटमध्ये एखादं बुक जर मिळालं सचिन ढवळे सरांचं किंवा इतर कोणाचं तर पोलीस भरती संबंधित इतर दुसरं कुठलं बुक्स असेल चांगलं रिजनिंग संबंधित तर ते तुम्ही करा. अंकगणित जास्त विचारलं जात नाही. त्याच्यानंतरचा भाग आहे पहा सामान्य ज्ञान. आता त्यामध्ये जर याच्यात जर पाहिलं आपल्या परिपत्रकात पाच ते सहा घटक दिलेले आहेत. कुठले कुठले? भूगोल, इतिहास, वन, पर्यावरण आणि हवामान हे हे घटक दिलेले आहेत. बाकीचे चालू घडामोडी, राज्यघटना, अर्थशास्त्र, हे विज्ञान हे दिलेले नाहीत, पण हे तुम्हाला करायचेच आहेत. असं नाही की हा भाग हे करायचा आहे त्यातून वगळायचा आहे, तर तो सुद्धा तुम्हाला करायचा आहे. आणि याच्यावर जास्त भर द्यायचा. कुठला? ते पाच ते सहा घटक सांगितलेत त्यांनी. कुठले कुठले? भूगोल, वन पर्या वन पर्यावरण आणि हवामान या घटकाचा तुम्हाला चांगला अभ्यास करायचा आहे. आणि हे जे घटक आहेत वन, पर्यावरण, हवामान, ते मी व्हिडिओमधून तुम्हाला कव्हर करेन. त्याच्या संबंधित एक चांगले व्हिडिओ, दोन ते तीन चांगले व्हिडिओ प्रत्येक घटकासंबंधित बनवेन, त्याचे क्वेश्चन तयार करेन आणि तो आपण भाग कव्हर करू. फक्त बाकीचा भाग चालू घडामोडी, राज्यघटना, अर्थशास्त्र, विज्ञान तो तुम्ही बुकमधून चांगला करा आणि बाकीचासुद्धा करा. आणि एक्स्ट्रा फक्त माझे जे काही मी तुम्हाला देत जाईन माहिती, तर ती फक्त तुम्ही अपडेट करा. आता सामान्यांना काय करायचं, सामान्यांना सांगितलं की ठोकळा एकनाथ तात्या एकनाथ पाटील सरांचा जो काही ठोकळा आहे तो चांगल्या प्रकारे रीडिंग रीडिंग केला तरी चालेल, किंवा इतर Gk संबंधित कुठलं जर बुक मार्केटमध्ये अवेलेबल असेल ते सुद्धा केलं तर चालेल. पण प्रत्येक विषयाला कुठलं तरी वेगळं रेफरन्स बुक वापरायची काही गरज नाही. जसं की राज्यघटना, इतिहास असेल, इतिहासासाठी कुठलं रेफरन्स बुक घेऊन बसण्याची काही गरज नाही. त्या एकाच ह्याच्यामधून ते तुम्हाला कव्हर होईल. कारण प्रश्नांच मी सांगितले की प्रश्नांची लेवल पाहायची आणि तसा अभ्यास आपण ठेवायचा. तर एक्स्ट्रा आणि तुम्हाला कुठलं बुक घ्यायचं आहे, महत्त्वाचं कंपल्सरी एक बुक घ्यायचं आहे, ते कुठलं तर टी सी एसचा प्रश्नसंच. मागील जेवढ्या काही प्रश्न परीक्षा झाल्या असतील त्याचा एक चांगला प्रश्नसंच मार्केटमध्ये कुठला अवेलेबल आहे पहा आणि तो प्रश्नसंच घेऊन सध्या त्याचा सराव करा आणि त्याच्यातून तुमचा चांगला स्टडी होईल. आणखीन काय करायचं आहे तुम्हाला की हे घटक झाल्यानंतर लास्टला तुम्ही हे पण घेऊ शकताय, एखादा वनरक्षक प्लॅनर वगैरे. आता बरेच वनरक्षक संबंधित पुस्तकं निघालेली आहेत, तर त्यामधील म्हणजे त्यामध्ये तुमचा कुठला भाग कव्हर होईल जास्त, वन पर्यावरण हवामान त्यामध्ये कव्हर होईल, त्यामध्ये त्याची माहिती जास्त दिलेली असते भरती संबंधित. आता वनरक्षक पदाची भरती आहे ना, तर फॉरेस्ट संबंधित गोष्टी त्या बुकमध्ये जास्त असतील वनरक्षक प्लॅनरमध्ये. आता वेगवेगळे प्लॅनर किंवा बुक्स आलेले आहेत पहा वनरक्षक बाबतीत मार्केटमध्ये, त्याच्यामधील एक घेतलं तरी चालेल. तर अशा प्रकारे तुम्ही तुम्ही अभ्यास करा आणि कमीत कमी बुक वापरा आणि चांगला स्टडी करा. आणि आणखीन काही माहिती हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल तुम्ही कमेंट्स करू शकताय. आणि आता हा जो भाग आहे मी सांगितलं मगाशी की वन पर्यावरण आणि हवामान, तो आपण म्हणजे त्याच्या संबंधित एक व्हिडिओ बनवूया चांगला, कुठले प्रश्न विचारले जातील, खूप महत्त्वाचे जे काही प्रश्न असतील तो आपण भाग त्यामधून कव्हर करू. तर thank you मित्रांनो. आणखीन काही जर तुम्हाला आवश्यकता वगैरे असेल तर आपल्या ग्रुपला तुम्ही कमेंट्स करू शकताय. Thank you.